नमस्कार जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरीनो, आत्ताच एक दीड तासापूर्वी पहिला व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवला होता की नमो शेतकरी संदर्भातील लवकरातच नमोचा हप्ता तुम्हाला भेटणार आणि अखेरकार फायनली दुर्दैव सुदैव असं झालं की नक्कीच एक GR देखील याचा निघालेला आहे आणि तुम्ही चेकच केला नव्हता शासन निर्णय, कारण की घाईगडबडीनुसार तर तो GR काल दिनांक 3 सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून शासन निर्णय निर्गमित GR जे की नमोच्या 7व्या हप्त्या संदर्भातील. आता या GRच्या माध्यमातून बऱ्याच काही शेतकऱ्यांना 2000, 6000 ते 8000 रुपये असे पैसे इथे भेटणार आहे. आता नेमकं काय काय नेमकं संपूर्ण माहिती थोडक्यात जाणून घेऊया, कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांनी किती किती पैशाचा लाभ, कारण की तुम्हाला माहिती आहे की नमो शेतकरीचा मागील हप्ता वितरण होऊन जवळपास 6 महिने इतका कालावधी आला, तर इथे उलटून गेला आहे 4 महिन्यापेक्षा जास्तीचा. आणि नमो शेतकरी सॉरी PM किसानचा जो 20वा हप्ता वितरण झाला तो जे की 2 ऑगस्टला, त्याच्यानंतर आता याला जवळपास थेट 1 महिन्याला उलटून गेलेला आहे. आणि जसं की मागील काही काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी एक वक्तव्य विधान स्टेटमेंट या नमो शेतकरी संदर्भात दिलं होतं की नमो शेतकरी योजना चालूच आहे आणि आपण तर भरपूर व्हिडिओमध्ये हे सांगितलं होतं की नक्कीच नमो शेतकरीचे पुढील पैसे तुम्हाला येणार. तर तुम्हाला थोडक्यात GRचं मुख्य पृष्ठ इथून लावतो, जसं की तुम्ही बघू शकता या साईटला किंवा या साईटला त्याच्यावरती लिहिण्यात आलेलं आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ देण्यासाठीचा अदा करण्यासाठीचा जो निधी आहे तो एकूण टोटल जे की 1932 कोटी म्हणजेच की 1932.72 कोटी रुपयाचा एवढा निधी याला मंजुरी याला देण्यात आलेली आहे दिनांक 3 सप्टेंबर 2025च्या GRनुसार. शेतकऱ्यांनो, आता याच्यामध्ये कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे भेटणार, ज्यांना मागील तुम्हाला जर कधी नमोचा 5वा हप्ता भेटेल नसेल तर 5वा, 6वा आणि 7वा असं एकंदरीत 2, 4, 6 हजार रुपये त्यांना भेटणार. आणि ज्यांना तिसरा देखील भेटला नव्हता तर त्या हप्त्यातून आतापर्यंत ते त्यांना तिथे 8,000 भेटणार. अर्थात भरपूर सारे असे शेतकरी त्यांना मागील दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या हप्त्यात देखील लाभ भेटला नव्हता. तर याच्यात असं नमूद करण्यात आले की मागील संपूर्ण हप्ते ज्या शेतकऱ्यांना भेटले नव्हते त्यांना आतापर्यंत 8,000 रुपयापर्यंतचे पैसे त्यांना इथे भेटणार आहे आणि ज्यांचे रेग्युलर चालू आहे त्यांना इथे 2,000 रुपये भेटणार आहे. आता कधी भेटणार आहे GR तर निघाला शेतकरी, आता GR निघाला म्हणल्यावर तुम्हाला सांगायची गरज नाही, GR निघाल्याच्या नंतर 1 ते 2 दिवसात पैसे तुमच्या खात्यात येणार. परंतु नक्कीच एक लक्षात असू द्या, ज्या शेतकऱ्यांची इथे Aadhaar seeding, land seeding, eKYC status active आणि खास करून ज्यांच्याकडे farmer unique ID card, शेतकरी असल्याचं विशिष्ट ओळखपत्र जो प्रमाणपत्र आहे ते त्यांच्याकडे कार्ड नसेल, ते सर्टिफिकेट त्यांच्याकडे नसेल तर त्यांना इथं मोठा प्रॉब्लेम येणार आहे. तर नक्कीच तुमच्याकडे आहे की नाही त्याची एकदा चेकआउट करून घ्या. आणि आता जर काही नसेल तर तुम्हाला याचं जास्त काही केलं जात नाही, परंतु मला तरी वाटतं की बऱ्याच काही शेतकऱ्यांकडे अर्थात विचार केला तर पूर्णतः पूर्ण शेतकऱ्यांकडे हे सर्व काही डॉक्युमेंट्स अवेलेबल असेल, कारण की याची पडताळणी मागील बऱ्याच दिवसांपासून करण्यात आली होती आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी उलट्या सुलट्या कॉमेंट मागील काही काळात केल्या होत्या. अखेर फायनली तिथे GR निघालेले आहे आणि आता लवकरच 72 तासाच्या आत म्हणजेच की 5 ते 6 सप्टेंबर उद्या किंवा परवा 1 ते 2 दिवसात तुमच्या अकाउंटमध्ये ही रक्कम ट्रान्सफर करण्यात येईल. तर हेच महत्त्वाचं थोडक्यात व्हिडिओमध्ये अपडेट होतं, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करा. आणि पहिला 1-1.5 तासापूर्वी व्हिडिओ बनवला तो मी असाच बनवला होता, जास्त काही माहिती नव्हती, परंतु जी माहिती माझ्याकडे होती त्याच्यानुसार तुम्हाला ते अपडेट दिलं होतं. व्हिडिओ माहिती पूर्ण वाटली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्कीच करा पुढील पण व्हिडिओज पाहण्यासाठी. तर मिळूया का नवीन तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.